साक्षी बसायच्या आधी पाणी आण ग मला थोडं.
आता बसले मी बसायच्या आधी. मग सांगाय काय होत होत?
कवा बसली नाहीच आज, आता बसलीस मी म्हणल्यास पुन्हा.
जसं कार पार असते ना माग जरा बसलो बसावं म्हणलं तर नाही ते बी बसू द्यायचं. काय की पाणी आण काय आण
एवढं काय तुला राग यायला झालाय?
जरा.
हा एवढा राग आहे काय होय ते? लय
काय मी बसले बसणार होते की मग
लय राग यायला लागला होय. लय हे कर नको, सांडन पाणी अंगावर.
सांड सांड द्या.
हा धर मग पी तुझी तू, नग मला प्यायची धर.
आता मागितलं की प्या ताण लय लागली वाटते की तुम्हाला.
नाही एवढी लागलीच ना चिडाय, धर की पी पी मग तुझी तू. नाट कळायली.
काय नाटक करायला.
हे कचरा आलाय अजून खिच्यात बघी मारणाचा कचरा.
बुडाला आहे खाली वरच प्या अद्दर अद्दर
नग मला तूच पित असला कचऱ्याचा. मी शुद्ध मी शुद्ध पाणी
राहू दे मग नाही देत शुद्ध पाणी
मी बाटली आणून पितो जा.
बाटल्या जरा जावा प्या.
रुपाय नाही बाई हो ग म्हणलं शुद्ध प्यायचं तर तसं दिलंय रुपाय नाही किंवा
काहीच नाही कसं गरीबावानी.
गरीबच आहे माझ्याकडे आहे का रुपया?
होय रुपये नाही जरा
नाही काय बाई रुपया.
बसा मग.
जरे काय मला तर बोल नको.
लय असते माय. जरा डोसा आता
अय नीट बोल. बायको माझी बायको.
ताण लागली कुठं गेलतो वाटतं कामाला नड्याला कोरड पडली या.
हम्म. आह. हम्म. आह.
हा हा काय झालं हा कराय
हम्म. आह. जा ठोक चाल जा जा.
झालं का आता मनाला शांत.